नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव निमित्त सोलापूरमधील हिंदुत्वनिष्ठ गोव्याकडे रवाना. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्तानं फोंडा गोवा इथं 18 ते 19 मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. फर्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर हा महामहोत्सव होत आहे. या महोत्सवासाठी सोलापूर जिल्ह्यातून सनातन संस्थेचे साधक सनातन राष्ट्राचा जयघोष करत गोव्याकडे प्रयाण केले. यावेळी जिल्ह्यातील प्रमुख हिंदुत्वनिष्ठ संत मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, <clears throat> मी दत्तात्रय पिसे, सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव समितीचे स्वागत समितीकडून मी आपणाशी बोलत आहे की या गोवा येथे होणाऱ्या कार्यक्रमाला 25 ते 30 हजार जण उपस्थित राहणार आहेत. विविध राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि सोलापूरमधून जवळपास सोलापूर प्रभागातून 1,500 साधक, हिंदुत्ववादी, हितचिंतक या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. सगळे उत्साहाने सहभागी होत आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसातच, काही महिन्यातच, काही कालावधीतच एक आदर्श रामराज्य या भारतामध्ये स्थापित होईल.